नमस्कार मंडळी, आपण आता आहोत माढा तालुक्यातील खैराव या गावामध्ये. दुपारची वेळ आहे आणि या दुपारच्या रम्य प्रहरी गावातील ज्येष्ठ, तरुण, सर्व प्रकारचे सर्व स्तरातले कार्यकर्ते म्हणजे शेतकरी, दूध उत्पादक, ऊस उत्पादक आणि अशा पद्धतीनं शेतमजूर, शेतकरी, कष्टकरी, कामकरी सर्वजण, पाऊस छान पडलेला आहे, शेतामध्ये चिखल आहे आणि म्हणून छानपैकी दुपारच्या गप्पा मारत बसलेले आहेत. की जुन्या कादंबरीमध्ये आपण जशा पारावरच्या गप्पा ऐकायचो तसा पार, तसं पिंपळाचं झाड आणि एकंदर तसा माहोल आणि अशी जुनी जाणती माणसं, असा छान गप्पांचा फड या ठिकाणी रंगलेला होता आणि आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. काका, काय सांगाल की आता पाऊस वगैरे छान पडलेला आहे, तर बऱ्याच दिवसातून असा पाऊस झाला की? हा, मोठ्यानं सांगाय काका.
चांगला पाऊस झाला बऱ्याच दिवसातून.
बऱ्याच दिवसातून म्हणजे रोहिणीच्या नक्षत्रात पाऊस बऱ्याच दिवसातून पडला.
होय.
हा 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 बर बर. काय आहे शेतात आता?
ऊस.
बर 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 बर. मग आता तुम्हाला माहित असेल महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं बिगुल वाजले आणि त्या अनुषंगानं माढ्याच्या विधानसभेसाठी सुद्धा बरीच चर्चा रंगायला लागलेली आहे.
होय होय.
मग माढ्याचा भावी आमदार कोण असावा, काय सांगाल?
मी सांगितले की मग
नाही, तिकड झालंय.
आता नाही, मग सांगितलं.
हा, तर या ठिकाणी अजून दुसरे या ठिकाणी दुसरे शेतकरी आहेत. काका, काय सांगाल, माढा विधानसभेच्या ज्या हालचाल सुरू आहेत यामध्ये तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल?
कुठं चालला होता?
दादाच्या पाठी
दादाच्या पार्टीला म्हणजे नाव सांगा की.
बरोबर दादा
बबन दादाला. पण ह्यावेळी बबन दादा ऐवजी त्यांचे चिरंजीव असतील, रणजित भाई असतील तर तरी चालतंय.
हे चालतं.
बर बर. काय कारण, काय सांगाल?
मुलाचं काम केलंय हे दिवसा पण उसाला भाव मिळतोय.
बर बर
विकास कामाला काही ते पिकाची पुढे होते.
बर बर बर
दुसरं काय भरपूर होती.
बर बर. मग खैरावसाठी थेट विकासाच्या काय योजना आल्या, काय सांगाल?
मुलाचं काम, देवाला काम काढले, मागास समाज मंदिर, नदीला पाणी आणल्यापासून बागात गावाला बागात आणलं जबरदस्ती लोकांना कामात बस चांगलं चांगलं झालं.
हा, बर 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 बर. पण आता मला ह्यांनी सांगितलं तुम्ही दोघं भाऊ भाऊ आहे, सक्क भाऊ, आणि आता ही साठेंच्या पार्टीत, तुम्ही दादांच्या पार्टीत, कसं हो?
मी पहिले पहिल्यापासून
पहिल्यापासून तसंच आहे. बर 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 बर. मग तुम्हाला कधी ही साठेच्या पार्टीत या म्हणलं नाही तर, किंवा तुम्ही ह्यांना कधी दादाच्या पार्टीत?
आज त्यांनी गाव आमच्या विचार केला नाही बरोबर.
बर बर बर. असं का हो? त्यांचा विचार तुम्ही कधी करीत नाही?
त्यांनी नव्हे जाते पाहुणे नाही
हा हा हा. बर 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 बर. मग तुम्ही तुमच्या भावाकडे तक्रार करत नाही का?
काय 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 करतात दोघं विचार आमच्या.
हा, बर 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 बर. तर बघा, राजकारणामध्ये कशी खेळीमेळीची परंपरा असते. हे दोघे सख्खे भाऊ दोघं वेगवेगळ्या पार्टीमध्ये आहेत आणि वयाच्या या टप्प्यावर म्हणजे आयुष्याच्या संध्याकाळी सुद्धा दोघ जण मांडीला मांडी लावून बसलेले आहेत, छानपैकी गप्पा रंगत आहेत. हा, तू ह्या पार्टीचा, मी ह्या पार्टीचा, असला कसलाही मनामध्ये किलबिश न ठेवता दोघं राम लक्ष्मणासारखे या वयामध्ये दिसत आहेत. आणि या बदलत्या सगळ्या राजकीय वातावरणामध्ये जग सगळं डिजिटल झालं असलं तरी या काळातही, या वयातही राम लक्ष्मण या काळातही बघायला मिळत आहेत. ही अत्यंत आल्हाददायक बातमी आहे. याबरोबर या ठिकाणी दुसरे काही नेते मंडळी, आपले दुसरे काही कार्यकर्ते म्हणा किंवा दुसरे काही शेतकरी बसलेले आहेत. कॅमेरामॅन जरा इकडे या. असं काय सांगाल, माढा विधानसभेसाठी लई जोरदार, म्हणजे इतकी चुरस कधी नव्हती की माढा विधानसभेला.
अरे काय सांगायचं, काय करायचं?
नव्हती ना, कधीच नाही.
आ म्हणजे बहुतेक वेळा दुरंगी नाही तर तिरंगी लढत व्हायची.
दुरंगी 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 सहसा दुरंगी सहसा दुरंगी दुरंगी लढत होती.
आ मोठ्यानं सांगा की. हा, दुरंगी लढत व्हायची.
आत
पण आता ह्या वेळेला लईच नेते उभा राहणार आहेत.
जरी राहिलं तरी साठेबाईला आपलं मतदान,
बर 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 का हो?
कारण त्यांचा पहिल्यापासूनच मुळात राजकारणाचा छंद आहे आणि जगप्रसिद्ध आहे.
बर बर बर
जर माणूस या दृष्टिकोनातून वागणारी व्यक्ती आहे, त्याच्यामुळे त्यांना पाठिंबा.
बर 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 आणि म्हणजे विकासाचं व्हिजन काय सांगाल म्हणजे मिनलताई?
गावात समाज मंदिरासाठी फंड दिलाय. विकासाचं काय, रोड डांबरी रोड केलाय नागनाथ मंदिराचा, मंदिराला देणगी दिली, नागनाथ मंदिराला देणगी दिली, गावातली अनेक कामं चालू आहेत त्यांच्या अंडरखाली.
बर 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 बर
चांगलं आहे त्यांचं कार्य, चांगलं आहे म्हणून त्यांना पाठिंबा, बाकी काही नाही.
मिनलताईंना.
आम्ही न ताई.
बर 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 बर. नमस्कार मंडळी, आपण आता आहोत कुंभेज आणि खैराव या दोन गावाला जोडल्या जाणाऱ्या या पुलावर. या ठिकाणी काही स्थानिक शेतकरी, काही पशुपालक आपल्याला भेटलेले आहेत. काका काय सांगाल, आपण चर्चा ऐकत असाल की माढ्याचा भावी आमदार कोण या दृष्टीनं बरीच चर्चा रंगू लागलेली आहे. पेपरमध्ये वाचत असाल, मोबाईलवर बघत असाल किंवा पारावर, चावडीवर आणि चौका चौकामध्ये रंगणाऱ्या गप्पामधून सुद्धा ऐकत असाल माढ्याचा भावी आमदार कोण. तर या ठिकाणी तुम्ही आता बरेच ज्येष्ठ आहात, त्या अनुषंगानं गेल्या बऱ्याच विधानसभेच्या निवडणुका तुम्ही जवळून बघितलेल्या आहेत. तर माढ्याचा भावी आमदार कोण आणि तो का, या संदर्भात काय सांगाल? तुमची पसंती कोणाला असेल?
बबन शिंदे.
बबनदादाला.
बबन दादा.
बर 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 काय कारण, काय सांगाल?
काय कारण, पूल झाला, रस्ते झालं, उसण्याची ती काय अडचण नाही त्याला, म्हणून आमचं बहुमत आहे त्यांना.
हम्म. बर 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 आता आपण बबनदादाऐवजी जर बबनदादाचे चिरंजीव असतील तर?
त्यांना बी चालतंय आपले.
बर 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 काका काय सांगाल, माढ्याचा भावी आमदार कोण ही जी चर्चा सुरू आहे तर या यामध्ये तुमची पसंती कोणाला असेल, काय सांगाल?
हा.
बबन शिंदे.
बर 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 काय कारण?
कारण तीच की समजे बाबतीत, कुठल्याही बाबतीत, बिला बाबतीत, कसल्या बाबतीत कधीच अडचण त्यांनी येऊन दिलेली नाही शेतकरी.
हम्म हम्म.
हां.
बरं, तुमच्या कुंभेज खैरावचं काय सांगता येईल? म्हणजे तुमच्या थेट तुमच्या कुंभेज आणि खैरावसाठी त्यांच्या माध्यमातून काय कामं झाली, काय सांगाल?
बरीच कामं केली त्यांनी, रस्त्याची कामं केली, टाकीची गावातली कामं केली, परत पुलाचं काम केलं.
हम्म हम्म. कुठल्या पुलाचं?
हे काय राव
कुंभ्याचा आणि खैराव.
हा हा, दोन गावाला जोडणारा पूल. बरं.
बाकीचे शाळेची कामं, सर्व कामातली त्यांनी कुठंही मागे घेतलेला कचरा नाही.
हम्म, हम्म, हम्म. बर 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 बर. याशिवाय अजून काय सांगाल?
काय आता ह्याच्यापेक्षा काय सांगणार आम्ही दुसरं?
पण आता ह्यावेळी बबनदादाऐवजी जर त्यांचे पुत्र रणजित भाई असतील तर?
कोणी जर असले तरी पाठिंबा त्यांनाच राहणार
बर बर, म्हणजे तुम्ही त्यांच्यासोबत असणार आहे.
त्यांच्यासोबत.
नमस्कार मंडळी, कुंभेजवरून खैरावला जाताना या ठिकाणी हे पशुपालक छान म्हशी सोडलेले आहेत आणि गप्पा मारत बसलेले आहेत. काय छत्रीन तीन घेऊन आज अं, म्हशी चारायला?
हा, पावसामुळं लागते छत्रे.
पाऊस कसा यंदा?
पाऊस चांगला आहे यंदा.
बर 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 बर, मग म्हशीचं काय टेन्शन नाही म्हणायचं.
हा, चांगला आहे. मग काय नाही टेन्शन, चारा भरपूर आहे मस्त.
बर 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 बर, मग जोरात चाललंय.
हा, चाललंय.
तुमचं काय म्हशी जायते का?
हा, म्हशी जायचे दोन.
बर बर बर
हा, शेती आहे, आपलं ऊस आहे, सगळं आहे.
बर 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 बर. काय मग आता अं, मस्त गप्पा मारत बसला, म्हशी चारायला सोडलेले त्या, पाऊस छान पडलाय, गवत छान वाग उगवलंय, सगळं जोरात आहे यंदा.
हा, चाललंय. चांगलं चांगलं यंदा बेत आहे.
हा, जोरात आहे.
हा, पण आता चर्चा सगळीकडे आपण ऐकत असाल, आता संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि मग आपल्या माढ्याची सुद्धा निवडणूक लागणार आहे, माहित असेल की?
हा हा हा, निवडणूक आहे माहीत आहे.
बर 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 बर. मग आता माढ्याचा भावी आमदार कोण ह्या अनुषंगानं बरीच चर्चा सुरू आहे, बरीच चर्चा ऐकायला मिळते. तर अं, कधी नव्हते एवढे उमेदवार आता उमेदवारी अं, म्हणजे भरण्यासाठी किंवा विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तर ह्याच्यामधनं तुमची पसंती कोणाला असेल, काय सांगाल?
हा, आमचे बाबांना जरा आहे पण बरं, त्यांनी कामं केलेली आहेत सर्व.
बर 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 बर. काय कारण, काय कामं केली?
हे रस्त्याने केले, हे म्हातारा पोत त्यांच्यावर झालं.
बर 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 बर. अजून काय सांगाल?
हा, अजून काय सांगू, कामं त्यांनी केलेली जेवण.
बर बर बर. तुम्ही काय सांगाल काय?
काय बाबादादांनी भरपूर कामं केली बाबादादा.
हा, रस्त्याने सुद्धा त्यांनीच केलेले आहेत काम.
आ
बाबादादांनी भरपूर कामं केली ती.
बर बर बर.
हा, कामं त्यांनी प ही घेतलं नाही, पद घेतलं नाही, पण बोगदा केला त्यांनी.
काय काय कामं केली ती? बर बर
त्यांच्यामुळे बाबादादा सोडायचं नाही.
बर. पण आता ह्या वेळेला दादाच्या ऐवजी रणजित भाई असतील तर?
हा, बाहेर असला तरी बाहेर सोडायचं नाही.
बर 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 बर.
हा हा,
म्हणजे शिंदे परिवारातला उमेदवार कोणी दादाने दिला
हा,
तर सोडायचा नाही.
तुम्ही त्याच्यासोबत असणार आहे.
हा,
बर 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 बर. काय म्हणजे थेट कुंभेज खैरावसाठी काय विकासाच्या योजना आल्या, काय सांगा?
लय ही आहे, पूल त्यांनीच केला,
पूल केला, हे रस्ता त्यांच्या आहे.
बर. पूल केल्यामुळं काय फायदा तुमचा?
लय फायदा झाला.
बर
एसट्या गावाला लागल्या चालल्या, पहिली एक एसटी नव्हती गावाला.
बर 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 बर.
अलीकड पलीकड जायला येत नव्हतं.
हम्म.
हा हा हा. बर बर बर
आता तीन चार तीन एसट्या तिच्या गावाला जाते त्या.
बर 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 बर. माढ्याचा भावी आमदार कोण म्हणून कोणाला असेल, काय सांगाल?
माढ्याचे भावी आमदार म्हणून माजी समाज कल्याण सभापती शिवाजीराजे कांबळे हे असतील.
बर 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 बर. काय कारण?
कारण अं, त्यांनी त्यांच्या अं, रा राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या अं, ज्यावेळेस ते समाज जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले आणि सेकंड टर्मला निवडून आल्यानंतर ते समाज कल्याण सभापती झाले, पुन्हा थर्ड टाईमला निवडून आले, पुन्हा जमा समाज कल्याण सभापती झाले आणि त्यांनी सभापती झाल्या पा झाल्यानंतर या सोलापूर जिल्ह्यामध्ये विविध योजना सर्वसामान्यांच्या विकासासाठी खेचून आणल्या आणि सर्वसामान्यांसाठी धावत येणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख झाली.
हम्म.
एक सडेतोड नेतृत्व, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचं जे असं माहिती असणारा नेता म्हणून त्यांची आज ख्याती आहे. सर्वांबरोबर मिळून मिसळून वागणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. आणि त्यांच्या या कार्यकिर्दीमध्ये ते वेगवेगळ्या जिल्हा परिषद गटामध्ये निवडून आलेले आहेत आणि त्यांचा जनसंपर्क माढा तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आहे आणि जनतेच्या संबंधात असणारी व्यक्ती आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारी व्यक्ती म्हणून अ, त्यांची ख्याती आहे आणि म्हणून ते माढ्याचे भावी आमदार म्हणून असावेत असं असं माझं मत आहे.